त्याच्या रामचंद्र भागवत साहेब यांच्या माध्यमातून आणि अ, बक्षीस मानकरी झालेला आहे प्रतीक्षा पाडेकर. तर श्री अक्षय पाडेकर साहेब बद्दल मुलींमध्ये नंबर आहे मनाली पाटील. हॅलो हॅलो आणि.
उजाडा ना उजाडा. आटो.
हॅलो हॅलो, आरतीसाठी यायचं आहे सगळ्यांनी. आरती होईल त्याच्यानंतर बक्षीस वितरण होणार आहे. धन्यवाद. आरतीसाठी सर्वांनी यायचं आहे.
अण्णा इडलीवाला,
आरती झाल्यानंतर बक्षीस वितरण होणार आहे.
ए इडलीवाला. वर बैसोनी गरुडावर बैसोनी, माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ए यो विठ्ठले माझे माऊली, ए यो विठ्ठले माझे माऊली.
जेवढी मुलं दहा वर्षाखालील असतील त्यांनी कृपया बक्षीस घेण्यासाठी यायचं आहे. कुठलाही विलंब न करता आपला आपण बक्षीस घेऊन जायचं आहे. दहा वर्षाखालील मुले मुली जे कोणी असतील तर कृपया आपण बक्षीस घेण्यासाठी जायचं आहे. आणि विनंती करतो सर्वांना की बक्षिसाचं नाव विश्वास कडू साहेब या, अंकुश कुमार तुम्ही सुद्धा या.
अरे वा, पकड.
संतोष कडू साहेब, आपण कुठे आहात? इकडे पुढे या, आपली जागा मोठी आहे. संतोष दादा, कृपया तुम्ही इकडे या. कुठे असतील तर बक्षीस घेऊन जायचं आहे आपण घड्याळ. नाही नाही नाही, ते ओपन आहे. राम मुंबईकरला सन्मानित करायचं आहे. मान्यवरांना विनंती आहे की रामला सन्मानित करून घ्यायचं आहे.
मनीष फोटो काढ. जा ना तू पण उभा राहा.
त्याच्या
ए ए.
आहे का आहे का जा तिकडं. त्याच्यानंतर मुलींमध्ये नंबर आहे मनाली पाटील. पाडेकर यांच्या स्मरणार्थ श्री अक्षय पाडेकर साहेब. सालामात प्रमाणे आपल्याकडे पैठणीचे अरेंजमेंट असतं रामचंद्र भागवत साहेब यांच्या माध्यमातून. आणि बक्षीस मालकीने झालेलं आहे प्रतीक्षा पाडेकर.